अमरावती शहरातील मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या मध्यवर्ती शहरातील उड्डाणपुलाखाली अनेक दिवसांपासून घुमंतूक नागरिकांनी आपला संसार उघड्यावर थाटल्याने स्वच्छ अमरावती सुंदर अमरावतीकडे पाहण्याचा अंदाज बदलला जात होता. अशातच उड्डाणपुलाखाली घाणीचे साम्राज्य, नेहमी वाद, नागरिकांना त्रास देणे आदींच्या बाबी घडत असल्याने आता पुन्हा मनपा अतिक्रमण विभागाने धडक कारवाई मोहीम राबवली. 16 फेब्रुवारीच्या मध्यरात्री पोलिसांच्या बंदोबस्तात घुमंतूक नागरिकांना पोलीस वाहनात बसवून त्यांच्या मूळ बेड्यावर सोडण्यात आले.
अमरावती शहरातील श्याम चौक, राजकमल चौक तसेच जयस्तंभ चौक या उड्डाणपुलाखालील उघड्यांवर बस्तान मांडून अनेक दिवसांपासून घुमंतुक कुटुंबियांनी चांगलाच उपद्रव निर्माण केला होता. दररोज उघड्यांवर बस्तान मांडून उघड्यावरच स्वयंपाक करून तेथेच वाद निर्माण करून शिवीगाळ करण्यात येणाऱ्या घटना नेहमीच्याच असायच्या. अशातच मनपा अतिक्रमण विभागाने पोलिसांच्या बंदोबस्तात शुक्रवारी 16 फेब्रुवारीच्या मध्यरात्री घुमंतुक कुटुंबावर धडक कारवाई मोहीम राबविण्यात आली. उपद्रव करणाऱ्या 25 ते 30 घुमंतुक पुरुष व महिलांना शुक्रवारी रात्री 11:30 वाजता पोलीस वाहनात जबरदस्तीने बसवून त्यांच्या घरगुती साहित्य जप्त करून मध्यरात्री बेड्यावर सोडविण्यात आले. महापालिकेच्या अतिक्रमण विभाग व पोलिसांच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली. यासाठी पोलीस बंदोबस्तात शहरातील राजकमल चौक, नेहरू मैदान, श्याम चौक, तहसील road, Rajapeth police station, Rajapeth चौक परिसरातील घुमंतुकांना ताब्यात घेण्यात आले. या ठिकाणी त्यांचे भरपूर प्रमाणात साहित्य जप्त करून त्यांना राजुरा येथील त्यांच्या पारधी पेढा येथे सोडविण्यात आले. राजापेठ पोलीस ठाण्यासह मनपाच्या अतिक्रमण निर्मूलन पथकाद्वारे शहरात विविध ठिकाणी जाऊन घुमंतुक महिला व पुरुषांना ताब्यात घेण्यात आले.